लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्येतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळा जणू आपलाच घरात एखादा उत्सव असल्याच्या भावनेनं काल सर्वत्र साजरा करण्यात आला. त्यामुळे कुठे मंदिरांमध्ये भजन, कुठे रामरक्षा पठण, कुठे लाडूंचे वाटप, कुठे मसाला भात वाटप, तर कुठे भंडारा, कुठे मंदिरांसह घरांवर विद्युत रोषणाई, कुठे आकाशकंदिलांची झळाळी अशा प्रचंड चैतन्यमय वातावरणात शहरवासियांनी हा दिवस साजरा केला. सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करत हा ऐतिहासिक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान या सोहळ्याविषयी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख आणि उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे.
जय श्रीराम. 500 वर्षाचा दीर्घकाळ आणि अनेक पिढ्यांचा फार मोठा संघर्ष, तसेच या मंदिर उभारणीसाठी भरपूर जणांनी दिलेले बलिदान, खरं तर भारत देशाचेच नाही तर सर्व जगाचे लक्ष मंदिर उभारणीसाठी लागलेलं होतं. आज खरंच सगळं भारतीयांचे स्वप्न आज पूर्ण झाले. रामलल्ला आज परत पुन्हा अयोध्यात त्यांचे पदार्पण झालं. त्यांच्या या पदार्पण झालं आणि तोच उत्साह आज आम्ही सातपूर शिवजयंती शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने कार्याध्यक्ष फरीदाबामी शेख, त्यानंतर उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, तसेच महिला उपाध्यक्ष जान्हवीताई तांबे, तसेच सेक्रेटरी मौले, दीपक मौले आणि भगवान काकड, किरण डोके आणि खजिनदार जीवन रायते, मुन्नाभाऊ तुपे, तसेच डोके आणि या सर्वांमिळून आम्ही रामललाचं पदार्पण जे अयोध्येत झालं त्याचा आनंद व्यक्त करण्याकरिता आज सगळं सामाजिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने इथे उत्साह निर्मित केला.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आज खऱ्या अर्थाने खरी हिंदुत्ववादी जो म्हणतो आपण का ते एक ज्वलंत हिंदुत्ववादी प्रत्येकाच्या मनामनामध्ये निर्माण झालं. कारण आजपर्यंत या मंदिरसाठी किती बलिदान झालेले हे फक्त जे आज अनुभवलेले, बाबरी मस्जिदच्या वेळेस जे बलिदान दिलेले ज्यांनी, ज्या कारसेवकांनी, त्यांचा बलिदानाचं आज खरं चीज झालेलं आहे का, जेणेकरून आज जे बी काही बलिदान झाले त्यांना पूर्ण मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली मिळाली. कारण मंदिर उभारणीमध्ये स्वतःचा जीव देऊन आज या मंदिरासाठी पिढ्यांना पिढ्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे. तर त्याच्याकरता आज रामलल्लाचं जे स्थापन झाली मूर्ती, तर ती फार मोठ्या बलिदानामुळं झालेली आहे आणि आज याचं सगळं श्रेय त्या कारसेवकांनाच जातं. त्यामुळं मी आज खूप नतमस्तक होतो त्या कारसेवकांना का ज्यांच्यामुळं आज हा दिवस पाहायला मिळाला. आणि मी माझं स्वतःचं नशीब समजतो का मी या जन्मामध्ये राम मंदिर होऊ राहिलं आणि हे माझं नशिबाचा भाग खूप चांगला आहे का माझ्या पूर्वजांनामुळं आज ह्या दिवस मला पाहायला मिळाला. आणि 500 वर्षाचा इतिहास का जिथं इतक्या वर्षापासून सर्व हिंदू लढत होते, परंतु तरी पण राम मंदिर होत नव्हतं आणि आज हे राम मंदिर झाल्यामुळं आज सर्व हिंदूंच्या, आज पूर्ण भारतीयांच्या भावना या फार महत्त्वाच्या होत्या. कारण त्याच्यासाठी आज खूप बलिदान दिल्यामुळं आज आपलं मंदिर तयार झालेलं आहे. त्यामुळं रामलल्लासाठी मी नमन करतो. जय श्रीराम.
याप्रसंगी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा सलीम शेख, उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, जान्हवी तांबे, सरचिटणीस दीपक मौले, भगवान काकड, सचिव किरण डोके, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्यासह सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2024च्या पदाधिकाऱ्यांसह माजी अध्यक्ष नितीन निगळ, मुन्ना तुपे, जीवन रायते, GS Salve, Kishore Nikam, Sachin Gangurde, Sanjay Gaikwad, Pravin Nagare, Machhindra Mali, Vicky Kale, Manoj Tambe आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.